नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम या ठिकाणी मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जे आपण केळी लागवड केली असेल, साधारणपणे केळी लागवड होऊन आज जवळजवळ वीस दिवस झाले असेल, पंचवीस दिवस झाले असेल किंवा महिन्याच्या पण झाले असेल, तर या ठिकाणी खत व्यवस्थापन करताना आपल्याला कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे की जेणेकरून आपल्या केळीचा सुंबा म्हणजे आपण त्याला खोड म्हणतोय हे चांगल्या पद्धतीमध्ये झालं पाहिजे, वाढ चांगली पाहिजे, त्याचबरोबर त्या पिकांना चांगल्या रोगप्रतिकार शक्ती वाढली पाहिजे, जे मिळणारे न्यूट्रिशन असतील, अन्नद्रव्य असतील चांगल्या पद्धतीने मिळाले पाहिजे. त्यासाठी आजच्या या खत व्यवस्थापन करताना आपण जी सर्व जी ग्रेड युक्त ज्या खत आहेत या खतांचा या ठिकाणी वापर करून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि हा तुम्ही जर या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर निश्चितच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करून ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि हा मित्रांनो ह्या व्हिडिओला लाईक करून आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा तुम्हाला पाठवायचा आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण हुंडी लागवड केली असेल तर या हुंडी लागवड करताना काही शेतकरी बांधवांनी हुंडीचं रोप लावताना काही ठिकाणी टाटाचं जिओग्रीन वापरलं असेल, काही ठिकाणी निंबोळी पेंड वापरली आहे, काही ठिकाणी ज्याला आपण फोरेट म्हणतोय म्हणजे रिजेंट म्हणतोय, जे पिफ्रोनिल असणारा जो फोरेट आहे, जे थायमिट आहे, आपल्या ग्रामीण भागामध्ये थायमिट बोललं जातं, हे जर टाकलं असेल तर अतिउत्तम आहे. त्यानंतर पिकाला ज्या लागणाऱ्या एनपीके युक्त ज्या ग्रेड असेल, जे वाढीसाठी चालना देण्यासाठी जी खतं आहेत ते आपल्याला याच व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चांगल्या पद्धतीमध्ये ज्या केळी पिकाला सर्वात जास्त जी गरज लागते ही फॉस्फरसची, तर यासाठी आपल्याला फॉस्फरसयुक्त ग्रेडचा या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये वापर करून घेणार आहोत. तर फॉस्फरसयुक्त ज्या ग्रेड मार्केटमध्ये अवेलेबल आहे तर याच्यामध्ये बारा बत्तीस सोळा आहे, अठरा शेहेचाळीस आहे, चौदा पस्तीस चौदा आहे, चोवीस चोवीस आहे. पण मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सर्वात जास्त आपल्याला या ठिकाणी जर फॉस्फरस मिळणार असेल तर तो आहे अठरा शेहेचाळीसच्या माध्यमातून. तर या ठिकाणी आपल्याला एका एकराला अठरा शेहेचाळीसच्या दोन बॅगा घ्यायच्या, त्याचबरोबर पोट्याची एक बॅग या ठिकाणी आपण वापरणार आहोत. त्याच्याबरोबर यामध्ये मायक्रोरायझर दहा किलो किंवा आपण त्याला ह्युमिक सुद्धा म्हणू शकतो, ह्युमिक दहा किलो, सल्फर दहा किलो, पावडर फॉर्म असेल तर पाच किलो घ्या, डाळीच्या स्वरूपात असेल तर सुरुवातीच्या डोसला दहा किलो वापरायचे. त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट आपण या ठिकाणी दहाच किलो घेणार आहोत. त्याच्यानंतर ना जे मायक्रोटनचं कॉम्बो किट आहे की जेणेकरून magnesium, ferrous, zinc, manganese, boron या ज्या गोष्टी पाच घटक आहेत या मार्केटमध्ये कॉम्बो किटच्या मार्फत अवेलेबल आहे, ते एक वापरू शकतो. किंवा या ठिकाणी आपण डायरेक्ट दहा किलो पॅकिंगमधील मायक्रोटन अवेलेबल आहे तर या ठिकाणी आपण दहा किलो सुद्धा वापरू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला सिलिकॉनचा सुद्धा या ठिकाणी वापर करणं फायदेशीर ठरणार आहे. या ठिकाणी अजून एक जे केळीचा प्रादुर्भाव आहे की जमिनीमध्ये असणाऱ्या हुमणी असेल, कीड असेल, तर या ठिकाणी आपण पिफ्रोनिलचा म्हणजेच रेजंटचा या ठिकाणी रेजंटचा या ठिकाणी आपण वापर करणार आहोत. या खतांच्या जोडीला आपण एक जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन, जमीन जिवंतपणा ठेवण्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी टाटाचा जिओग्रीन आपण या ठिकाणी वापरणार आहोत. मित्रांनो, या बेसल डोसचा वापर करून सगळं कॉम्बिनेशन एकत्र करून चांगले मिक्सिंग एकत्र करून आपण या या केळी पिकाला या चांगल्या पद्धतीत डोस आपण देणार आहोत की जेणेकरून हा डोस दिल्यानंतर जो केळीचा होणारा खोडाचा जाडवा असेल, आम्ही त्याला सुंबा म्हणतो आमच्या भागामध्ये, सुंबा असेल, खोडवा असेल, हा चांगल्या पद्धतीमध्ये जाड झालेला दिसून येईल. त्याचबरोबर पिकाचा मिळणारे अन्नद्रव्य असेल ते एन पी केच्या माध्यमातून किंवा मायक्रोटनच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्या पिकाला अन्नद्रव्य मिळून होणार. त्याचबरोबर आपले पीक हे रोग रोगी राहणार नाही, सशक्त चांगल्या पद्धतीने तयार होणार आहे. त्यासाठी आपल्याला मित्रांनो या बेसल डोसच्या माध्यमातून आपल्या केळी पिकाला या खतांच्या व्यवस्थापन करून चांगले ठेवायचे आहे. मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक केळी खताचा डोस आपल्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा ठेवतो. मित्रांनो, अजून एक सांगतो की जमिनीच्या प्रतवारीनुसार या ठिकाणी सुद्धा खतांच्या डोसमध्ये ॲप्लिके ॲप्लिकेशनमध्ये या ठिकाणी आपल्याला बदल घडावे लागतील, करावे लागतील. कारण जर काळी जमीन असेल तर या ठिकाणी आपल्याला अठ्ठेचाळीसचा वापर करता येईल. त्याचबरोबर काही पॉइंटेड जमीन असेल किंवा आपली मुरमाड जमीन असेल, डोंगराळ डोंगराळ भाग असेल तर या ठिकाणी आपल्याला चोवीस चोवीसचा या ठिकाणी वापर करणं बंधनकारक आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये आपल्यासमोर एक व्हिडिओ मांडण्याचा प्रयत्न केला आणि तो निश्चितच तो तुम्हाला आवडेल अशी आशा ठेवतो. धन्यवाद.